तर संजय राऊत हे तोंडघशी पडलेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या बॅगेत नुसते कपडेच सापडलेत. Nashik मध्ये निवडणूक आयोगाकडून शिंदेंच्या बॅगांची तपासणी केली गेली आणि यावेळेस केवळ कपडे सापडलेत. संजय राऊत यांनी मुख्यमंत्री यांच्या बॅगांसंदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या बॅगांमध्ये काय आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केला होता. मात्र त्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बॅगांची तपासणी केल्यानंतर त्यामध्ये केवळ कपडेच सापडले. तर संजय राऊत यांनी नेमका काय आरोप केला होता, काय प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता, पाहूयात.
Nashik ला मी आज एक मुख्यमंत्र्यांच्या Nashik मधल्या आगमनाचा एक व्हिडिओ ट्विट केला. दोन तासासाठी मुख्यमंत्री आले आणि ज्या जड जड बॅगा घेऊन त्यांचे पोलीस कर्मचारी उतरतायत, आ का पाचशे सूट आणले का, का पाचशे सफारी आणल्या, त्या बॅगा कसल्या आहेत, कोणत्या हॉटेलमध्ये गेल्या, तिथून कोणाला वाटप गेलं, हे सुद्धा व्हिडिओ आम्ही लवकरच देत आहोत.
तर नरेश म्हस्के यांनी संजय राऊतांच्या या प्रश्नचिन्हावरती काय उत्तर दिलंय पाहूयात.
मृतांच्या टाळूवरचा लोणी खाणारी ही माणसं आहेत. मृतांच्या बॅगांमध्ये जो मृतांच्या मृतात्म्यांवरती जी बॅग कव्हर टाकलं जायचं, जी बॅग ठाणे महानगरपालिकेने मी महापौर असताना साडेतीनशे रुपयामध्ये घेतलेली, तीच बॅग सात हजार रुपयामध्ये यांनी घेतलेली आहे. आणि त्या ठेकेदारांकडनं, खिचडीच्या ठेकेदारांकडनं आलेले पैसे यांच्या नातेवाईकांच्या, यांच्या आप्तस्वकीयांच्या अकाउंट्सवर त्याची एंट्री फिरलेली आहे. त्यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न करू नये.
अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी अपर्णा गुरव आपल्यासोबत जोडल्यात. अपर्णा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बॅगांची तपासणी केली गेली आहे, नेमकं काय काय सापडलंय बॅगेत?
काही दिवसापूर्वी शिंदेंचा जो दौरा होता तर त्यांच्यासोबत पैशांच्या बॅगा असलेल्याचा आरोप संजय राऊतांनी केला होता.
हो.
त्यामुळे एकनाथ शिंदे ज्यावेळेस Nashik दौऱ्यावर गेले तर त्यानंतर त्यांच्या बॅगेंची तपासणी करण्यात आली, तर त्या बॅगेंमध्ये कोणतेही आक्षेपार्ह नसल्याचं समोर आलेलं आहे.
जी.
तर त्या बॅगांमध्ये कॅमेऱ्याचं साहित्य वगैरे असलेल्याच्या गोष्टी आढळून आलेल्या आहेत.
दरम्यान संजय राऊत यांच्यासाठी ही मोठी चपराक आहे असं मानलं जात आहे.
बरोबर आहे, कारण संजय राऊतांनी केलेले जे आरोप आहेत तर ते खोटे ठरवण्यात आलेले आहेत.
जी, धन्यवाद अपर्णा दिलेल्या या माहितीबद्दल. तर संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बॅगांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता. या बॅगांमध्ये काय आहे असा सवाल उपस्थित केला होता, आरोप सुद्धा केले होते या बॅगांवरून. मात्र त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बॅगा या तपासल्या गेल्या, त्यात केवळ कपडेच सापडलेत.